नमस्कार मंडळी, शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ महाराष्ट्रातील दिव्यांग बांधव, विधवा पेन्शन लाभार्थी तसेच राज्यातील लाखो कुटुंबांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण नागपूर येथे झालेल्या मोठ्या बैठकीमध्ये बच्चू कडू आणि राज्य सरकार यांच्यात दिव्यांग अनुदान, विधवा पेन्शन वाढ तसेच इतर महत्त्वाच्या मागण्यावर सविस्तर चर्चा झाली आहे. या बैठकीत नेमकं काय झालं, 6000 रुपयांच्या वाढीसंदर्भात सरकारचा निर्णय काय आहे, कर्जमाफीची नवीन तारीख काय आहे, सरकार कोणत्या कारणांमुळे निर्णय घेण्यास वेळ घेत आहे, या सर्व माहितीचा सविस्तर आढावा आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. तर मंडळी, सर्वात आधी समजून घेऊया नेमकी ही बैठक का झाली. महाराष्ट्रात दिव्यांग अनुदानाचा प्रश्न आहे, विधवा पेन्शन घेणाऱ्या बहिणींचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांची कर्जमाफी, मेंढपाळ, मच्छीमार, संगणक ऑपरेटर अशा अनेक घटकांच्या महत्त्वाच्या मागण्या अनेक दिवसापासून प्रलंबित होत्या. या सगळ्या मागण्या घेऊन बच्चू कडू आणि त्यांचे सहकारी नागपूरमध्ये मोठ्या प्रमाणावर आंदोलन करत होते. दिव्यांग बांधवांचा प्रश्न असो किंवा विधवा पेन्शनचा, हजारो लोकांच्या अपेक्षा या आंदोलनाशी जोडल्या होत्या. हे सर्व पाहिल्यानंतर राज्य सरकारने याची दखल घेतली आणि म्हणूनच उच्चस्तरीय बैठक बोलवण्यात आली. ही बैठक साधी बैठक नव्हती. उपमुख्यमंत्री, मंत्री, कमिशनर, राज्यातील मोठे मोठे अधिकारी या बैठकीत एकत्र आले होते. म्हणजेच दिव्यांग, विधवा पेन्शन आणि इतर सर्व घटकांच्या मागण्यावर निर्णायक चर्चा होणार हे स्पष्ट झालं होतं. मित्रांनो, आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही बैठक कधी सुरू झाली आणि का उशिरा सुरू झाली. तर बैठक ठरली होती संध्याकाळी 7 वाजता, पण प्रत्यक्षात बैठक 7ला सुरूच झाली नाही. कारण काय? बैठकीला उपस्थित असणारे दोन्हीही उपमुख्यमंत्री, सर्व विभागाचे कमिशनर, संबंधित मंत्री, अनेक वरिष्ठ अधिकारी हे सगळे बैठकीपूर्वी एकत्र बसून कोणत्या मुद्द्यावर बोलायचं, कोणते निर्णय देता येतील, कोणते देता येणार नाहीत यावर मोठ्या प्रमाणात पूर्वचर्चा करत होते. म्हणूनच ही बैठक 1 ते 1.5 तास उशिरा सुरू झाली. म्हणजेच दिव्यांग अनुदान, विधवा पेन्शन आणि कर्जमाफीबाबत खूप गंभीर आणि मोठ्या स्तरावर विचार आधीच सुरू झाला होता. बैठक उशिरा सुरू झाली, पण चर्चा मात्र खूप सखोल पद्धतीने झाली. मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचा भाग, बैठकीत नेमकं काय झालं. बैठक सुरू झाल्यानंतर जवळपास 2 ते 2.5 तास खूप तीव्र चर्चा झाली. वादविवाद आणि मुद्द्यावर मुद्दा अशी बोलणी झाली. सुरुवातीला सरकारचे म्हणणे खूप स्पष्ट होते. सरकारने थेट सांगितले, सध्या दिव्यांग अनुदान आणखी वाढवणे शक्य नाही. विधवा पेन्शन वाढीवरही आता आर्थिक अडचणी आहेत. दिव्यांगांचे मानधन आम्ही आधीच वाढवले आहे. म्हणजे सरकारचे पहिले उत्तर होते नाही. पण बच्चू कडू इथे थांबले नाहीत. त्यांनी सरकारसमोर 3 मुद्दे खूप कठोर आणि ठामपणे मांडले. शेतकऱ्यांची कर्जमाफी तारीख तात्काळ जाहीर करा, दिव्यांग अनुदान थेट 6000 रुपये करा, विधवा पेन्शनवर स्पष्ट निर्णायक निर्णय घ्या. तेव्हापासून चर्चा अजून तीव्र झाली. सरकारने आर्थिक परिस्थिती सांगितली, पण बच्चू कडू यांनी मागण्या तितक्याच ठाम आवाजात ठेवत दबाव वाढवला. म्हणूनच ही बैठक साधी बैठक नव्हती. दोन्ही बाजूंनी खराखुरा संघर्ष आणि मुद्द्यावर जोरदार चर्चा झाली.
मित्रांनो, आता बैठकीतला पहिला आणि खूप मोठा निर्णय, शेतकरी कर्जमाफी. बैठक सुरू होताच सर्वप्रथम चर्चा झाली ती कर्जमाफीवर आणि या विषयावर सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. कर्जमाफीसाठी नवीन अंतिम तारीख जाहीर करण्यात आली आहे, 30 जून 2026. म्हणजे काय, तर या तारखेपर्यंत पात्र शेतकऱ्यांचे सातबारा कोरे करण्याची प्रक्रिया राज्य सरकार करणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी कर्जमाफीची वाट पाहिली त्यांच्यासाठी ही मोठी दिलासा देणारी बातमी आहे, कारण पुढचे जवळपास 2 वर्षाचा कालावधी ठरून सरकारने स्पष्ट संकेत दिले आहेत की कर्जमाफीची प्रक्रिया थांबणार नाही, सातबारा कोरा होणारच. बैठकीतला हा निर्णय सर्वात आधी आणि सर्वात ठामपणे घेतला गेला. मित्रांनो, आता येतो सर्वात जास्त चर्चा झालेला मुद्दा, दिव्यांग अनुदान 6000 रुपये. या आंदोलनात दिव्यांग बांधवांची एकच मोठी मागणी होती, अनुदान थेट 6000 रुपये करा. तर सरकारने या मागणीवर काय उत्तर दिलं? बैठकीतून मिळालेली माहिती अशी आहे की सरकार 6000 रुपये करण्यास सकारात्मक आहे, म्हणजे सरकार स्वतःही वाढीच्या बाजूने आहे. पण एक अडचण आहे, सध्या राज्यावर अर्थसंकल्पनीय ताण खूप मोठा आहे. दुष्काळ, पीक नुकसान, शेतकऱ्यांची नुकसान भरपाई, कर्जमाफी या सर्व गोष्टींना सध्या सरकारकडून प्राधान्य दिलं जात आहे. म्हणूनच दिव्यांग अनुदान वाढ करण्याचा निर्णय होणार आहे, पण लगेच नाही, थोडा वेळ लागणार आहे. सरकारने स्पष्टपणे सांगितलं, आम्ही सकारात्मक आहोत, पण आर्थिक परिस्थिती थोडी स्थिर होऊ द्या. म्हणजेच दिव्यांग अनुदान 6000चे दार उघडले आहे, फक्त अंतिम घोषणा होण्यासाठी थोडा वेळ आणि वाट पाहावी लागणार आहे. मित्रांनो, दिव्यांग अनुदान वाढीच्या निर्णयाला उशीर होण्यामागे एक खूप मोठं कारण बैठकीत समोर आलं आणि ते म्हणजे बोगस दिव्यांगांची समस्या. सरकारने स्पष्टपणे सांगितलं की राज्यात काही ठिकाणी बोगस दिव्यांग प्रकरणे आढळली आहेत आणि जर अनुदान थेट 6000 रुपये झाले तर चुकीच्या लोकांच्या खात्यात मोठ्या प्रमाणात पैसा जाण्याची भीती आहे. म्हणूनच सरकारचा मुद्दा असा आहे, सगळ्यात आधी खरे दिव्यांग किती आहेत याची अचूक आकडेवारी द्या, त्यानंतर आम्ही अंतिम निर्णय घेऊ. यासाठी कमिशनर, विभागीय अधिकारी आणि संबंधित मंडळींना या संपूर्ण विषयाच्या तपशिलावर अहवाल तयार करण्याचे आदेश दिले आहेत. म्हणजे सरकार 6000 रुपये देण्याच्या विरोधात नाही, पण चुकीच्या व्यक्तींच्या नावावर पैसा जात असल्याचे उदाहरण वाढू नयेत याची खात्री करूनच पुढचा निर्णय घेतला जाणार आहे. हा मुद्दा बैठकीत खूप गंभीरपणे चर्चेला गेला. मित्रांनो, बैठकीत दिव्यांग अनुदानासोबतच विधवा पेन्शन वाढीबद्दलही महत्त्वाची चर्चा झाली. सरकारने यावरही सकारात्मक भूमिका मांडली आहे. बैठकीत स्पष्ट करण्यात आलं की विधवा पेन्शन वाढीबाबत सरकार सकारात्मक आहे, म्हणजे निर्णय होण्याची शक्यता खूप जास्त आहे. पण इथेही एक अडथळा आहे, दिव्यांग अनुदानासारखा. सध्या राज्यावर दुष्काळ, नुकसान भरपाई, कर्जमाफी यांचा मोठा भार आहे. त्यामुळे सरकारने सांगितलं आहे की आम्ही वाढ देऊ, पण योग्य आकडेवारी मिळाल्यावर आणि आर्थिक परिस्थिती स्थिर झाल्यावर अंतिम घोषणा करू. म्हणजेच विधवा पेन्शन वाढण्याचा मार्ग मोकळा झाला आहे, फक्त थोडासा वेळ आणि तांत्रिक प्रक्रिया बाकी आहे. सरकारचा रस आहे, निर्णय होणार आहे, पण लगेच नाही, थोडा वेळ लागणार आहे. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना ही एक मोठी आणि व्यापक योजना आहे. या योजनेत दिव्यांग, विधवा, निराधार अनेक प्रकारचे लाभार्थी एकाच घटकात येतात. बैठकीत सरकारने एक महत्त्वाची गोष्ट सांगितली, एकाच योजनेत सर्वांना समान पद्धतीने लाभ मिळायला हवा. एकाच घटकाला वाढ दिली तर बाकीच्या घटकांकडून लगेच आक्षेप येतात. म्हणजे काय, जर फक्त दिव्यांगांचं अनुदान वाढवलं तर विधवा लाभार्थी नाराज होतात, विधवा पेन्शन वाढवलं तर इतर घटकांकडून आवाज उठतो आणि संपूर्ण योजना असंतुलित होते. म्हणूनच सरकार सांगत आहे, सर्वांना एक समान न्याय मिळेल, कोणताही गट नाराज होणार नाही आणि पैसा फक्त खऱ्या आणि पात्र लाभार्थ्यांनाच मिळेल. यासाठीच निर्णय घेण्यास थोडा वेळ लागत आहे. एकाच योजनेतील सर्वांना समान न्याय मिळावा. मित्रांनो, सरकारने घेतलेले हे निर्णय दिव्यांग आणि विधवा लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. अधिकृत GR, press note किंवा कोणतेही नवीन अपडेट जसे येतील तसे मी तुम्हाला सर्वात आधी या चॅनलवर देणार आहे. आणि हो, असेच रोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, सर्व अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय.